अंबाजोगाई जिल्हा बीड जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, अंबाजोगाई यांच्या वतीने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे तसेच भारतीय विज्ञान शिक्षण व संशोधन संस्था IISER, Pune यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात येणाऱ्या I R I S E two point zero उपक्रमांतर्गत तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमास उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. इयत्ता सहावी ते दहावीच्या विज्ञान व गणित विषयांचे अध्यापन करणाऱ्या बीड जिल्ह्यातील विविध तालुक्यातील उपस्थित शिक्षकांसाठी आयोजित या प्रशिक्षणाच्या पहिल्या दिवशी विषय सुलभक श्रीमती पवार मॅडम, शेख सर आणि काकडे सर यांनी मार्गदर्शन केले. प्रशिक्षणादरम्यान गणित व विज्ञान विषयाचे अध्यापन कृतीतून, प्रयोगांद्वारे आणि विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभागातून कसे परिणामकारक करता येईल याचे प्रात्यक्षिकांसह सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. संकल्पनांची स्पष्टता, अध्यापनातील नवोन्मेष, तंत्रज्ञानाचा वापर, प्रश्ननिर्मिती कौशल्य आणि विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती यावर विशेष भर देण्यात आला. शिक्षकांनी विविध कृती, गटचर्चा आणि प्रयोगात्मक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदविला. प्रशिक्षणामुळे शिक्षकांच्या अध्यापन कौशल्यात वृद्धी होऊन विद्यार्थ्यांमध्ये गणित व विज्ञान विषयाबद्दलची आवड आणि समज अधिक दृढ होण्यास मदत होणार असल्याचे मत सहभागी शिक्षकांनी व्यक्त केले. सदर प्रशिक्षणाच्या माध्यमातून जिल्ह्यातील शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले असून पुढील दोन दिवसांत विविध शैक्षणिक सत्रे, प्रात्यक्षिके आणि चर्चासत्रे आयोजित करण्यात येणार आहे.